जानेवारी नवीन वर्षाच्या तमाम भारतीयांसह सातारा जिल्हावासियांना नवीन वर्ष सुखसमृद्धी आणि आरोग्यदायक जावो या मंगलमय शुभेच्छा. आज खरं म्हटलं तर 1 जानेवारी भीमा कोरेगावला शौर्यस्तंभाला अभिवादन करण्याचा मानस होता, कार्यकर्त्यांची तयारी झाली होती. मात्र आंबेडकर चळवळीतले आमचे ज्येष्ठ बंधू सन्माननीय अशोक बापू गायकवाड यांच्या मातोश्रीचं म्हणजे आमच्या आईचं अल्पशा आजाराने निधन झाल्यामुळं भीमा कोरेगावला जाण्याचा सगळा कार्यक्रम आम्ही रद्द केलेला आणि आईच्या दर्शनासाठी आम्ही तिकडे जाणार आहोत. तत्पूर्वी सातारा जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी महोदयांना भेटून एक महत्त्वाचा विषय हाताळलेला आहे. रुईघर जे जावली तालुक्यामध्ये मोडलं जातं, मात्र पाचगणी आणि महाबळेश्वर सारखा त्याला दर्जा आहे. त्या रुईघर सारख्या ठिकाणी बेकायदेशीरपणे जमिनीचा ताबा घेणं, बेकायदेशीर उत्खनन करणं, प्लॉटिंग करून परस्पर दुसऱ्याची जमीन विकणं, बाहेर पत्रे शेड बांधायचं, आतल्यात पाहिजे एवढं उत्खनन करायचं, असे प्रकार दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. लँड माफियांचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे तिथलं गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. माझ्यासोबत असणारी व्यक्ती, नाव तुमचं सांगा पटकन.
शाहिद अली दिलावर म्हणे, राहणार हनुमान रोड, पाचगणी.
यांच्यावर सुद्धा असाच प्रसंग आलेला आहे. यांचा जमीन लाटण्यासाठी काही मानकर नावाच्या गुंडाला हाताशी धरून तिथली काही लोक यांना जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. यांच्या बहिणीनं फोनवरून सगळ्या गोष्टीची कल्पना दिली. याबाबत मेढा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष तासगावकर साहेबांशी चर्चा केलेली आहे. मेढ्याचे तहसीलदार, जावलीचे तहसीलदार महोदयांशी चर्चा केलेली आहे. भूमी अभिलेख कार्यालय पूर्णपणे मॅनेज झालेलं असा आमचा स्पष्ट आरोप आहे, तरी सुद्धा भूमी अभिलेख कार्यालयाशी चर्चा केलेली आहे आणि आता जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देऊन त्यांच्याशी चर्चा करून SP साहेबांकडे जाणार आहे. हे घडणारे बेकायदेशीर प्रकार जिल्हा महसूल विभागानं तात्काळ थांबवावं आणि ज्या लोकांनी यांना धमकी दिलेली आहे त्यांच्यावरती रितसर कारवाई व्हावी. यांचं साहित्य ज्यांनी चोरून नेलेलं आहे, तो सपकाळ नावाचा कोण आहे ज्यानं कंपाऊंड तोडलेलं आहे, त्याच्यावरती सुद्धा रितसर प्रचलित कायद्यानुसार कारवाई झाली पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे. कारण रुईघर हा सेन्सिटिव्ह झोन झालेला आहे, तरी सुद्धा त्या ठिकाणी एक आठवड्यापूर्वी जिल्हाधिकारी महोदयांनी महाबळेश्वर, पाचगणी आणि रुईघर परिसरामधल्या बांधकामाबाबत अध्यादेश पारित केलेला आहे. तशी पेपरला बातमी आहे, मात्र अध्यादेश फक्त कागदावर राहतो आणि धनदांडगे त्याची मोडतोड करून तमाम त्यांच्या पद्धतीने काम करतात. ह्याला आळा बसावा म्हणून आज या व्यक्तीसोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सातारा जिल्हा ठामपणे उभे आहे. असे प्रकार घडत असतील तर ते जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देऊ आणि जर दादागिरीचा प्रकार कोण कोण करणार असेल, भाईगिरी कोण करणार आहे, तर त्याला मग RPI स्टाईलनं गुद्दे से गुद्दा, RPI स्टाईलनं मग त्याला फटके बी द्यायचं काम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया करेल अशी ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.